नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्रात वादळी आणि अवकाळी पाऊस चालू आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, जो विषय आम्ही अगदी आधीपासून, अगदी म्हणजे हे तर सोडाच, Analyser चॅनल मी स्वतः 5 वर्षापासून व्हिडिओ करतोय, पण ही शेतकरी संघटना ज्याचा मी बिल्ला लावतो, 1980 पासून ही शेतकरी संघटना असे एक घोषणा देत आलेली की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. आणि हे सरकार शेतकऱ्याच्यासाठी म्हणून जे काही करतंय असा आव आणतं, ते प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यासाठी काहीच नसून ह्यांचे सगळ्यांचे पोट भरण्याचे, पैसे खायचे, ह्यांच्या नोकरी पाणीचे ते धंदे आहेत. प्रत्यक्षात शेतकऱ्याला फायदा होत नाही. शेतकऱ्याच्यासाठी म्हणून केलेली जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, वाशिम तालुक्यातल्या, वाशिम जिल्ह्यातल्या मनोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा व्हिडिओ जो व्हायरल होतो आहे आणि केंद्रीय कृषी मंत्र्यापर्यंत पण पोहोचलेला आहे, तो पहिले बघा. तुम्ही बघितलं की हे त्या शेतकऱ्याचं मेहनतीचं वर्षभराचं जे त्याचं काही म्हणता येईल ते सगळं वाहून गेलेलं आहे पाण्यामध्ये. हा अवकाळी पाऊस हा म्हणजे खरं तर ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीची ही जबाबदारी आहे की जेव्हा त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये शेतकरी आपला माल आणतो, त्यानं माल तिथे आणल्यापासून त्या मालाची विक्री होऊन तो माल प्रत्यक्ष जो कोणी ठेकेदार घेऊन जाणार आहे, दुकानदार घेऊन जाणार आहे, आडत्या घेऊन जाणार आहे, तोपर्यंतची जबाबदारी कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे. ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्यांची संख्या महाराष्ट्रातली 300च्या जवळपास आहे, भारतातलं तर आपण नंतर विचार करू, ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाच्या भावाचे कत्तलखाने आहेत. हा मुद्दा आम्ही आधीपासून मांडत आलेलो आहोत. आज जे हाल या शेतकऱ्याच्या मालाचे झालेले आहेत, आम्ही तर म्हणतो की जसं तुम्ही एरवी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा असं जसं म्हणतात ना, तसे हे सगळे शेतकऱ्याला आत्महत्या करण्यास भाग पाडणाऱ्या ह्या सगळ्या ह्यांच्या व्यवस्था आहेत. शेतकऱ्यांच्या सगळ्या आत्महत्या म्हणजे हे सरकारचे बळी आहेत, सरकारी व्यवस्थेचे बळी आहेत आणि त्याचं हे जिवंत असा त्याचा पुरावा.
कशासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल आणायचा शेतकऱ्यांनी? कृषी उत्पन्न बाजार समितीची आट पूर्णपणे काढून टाका नव्हे, ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या बरखास्त करा, ही आमची मूळ मागणी आहे. शेतकरी स्वातंत्र्याची जी त्रिसूत्री सांगितलेली आहे शरद जोशींनी, त्याच्यामध्ये बाजारपेठेचं स्वातंत्र्य हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. बाजारपेठेचं स्वातंत्र्य म्हणत असताना शेतकऱ्यांनी आपला शेतमाल बाहेर विकावा की नाही नंतरचा मुद्दा आहे, देशांतर्गत त्याला विकण्यासाठी खुली परवानगी द्या. आज हे जे जोखड कृषी उत्पन्न बाजार समितीचं शेतकऱ्याच्या पायात घालून ठेवलेलं आहे त्याच्यातून शेतकऱ्याची सुटका नाही आणि शेतकरी तिथं गेल्यानंतर त्याच्या मालाची काय परिस्थिती होती तुम्ही बघता आहात. फळं, भाजीपाला, दूध, धान्य या सगळ्या गोष्टी खुल्या बाजारामध्ये याव्यात, शेतकऱ्याला खुलेपणाने विकता यावं, शेतकऱ्यांशी व्यापाऱ्यांना खुले करार करता यावे, त्या कराराच्या अनुषंगानं वर्षभरात पिकलेला माल ठराविक दराने त्याला तो घालता यावा, त्याला ती खात्री यावी, या सगळ्या गोष्टीची मागणी होती. 5 वर्षापूर्वी जे कृषी कायदे झाले होते त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीला पर्याय, कृषी उत्पन्न बाजार समिती बरखास्त नाही केली, आमची मागणी होती तरी सुद्धा की बाकीच्या खाजगी व्यापाऱ्यांना परवानगी आणि कराराची म्हणजे कॉन्ट्रॅक्ट शेती ज्याला म्हणतो आपण, या सगळ्या गोष्टी ह्या डाव्यांनी बदमाशांनी सगळ्यांनी आंदोलन करून शेतकरी सरकारच्या गळ्यावरती हे बसले. एक वर्षभर दिल्लीचे रस्ते अडवून ठेवले आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे ते कृषी कायदे मोदी सरकारला वापस घ्यावे लागले. आज परिस्थिती अशी आहे की ज्या सरकारच्या गळ्यामध्ये तुम्ही जाऊन पडता आम्हाला वाचवा म्हणून, म्हणजे काय झालं म्हणजे ते बुडणाऱ्याच्या गळ्याला जाऊन मिठी मारायची असा प्रकार आहे. सरकार स्वतः बुडू लागलेलं आहे, सरकारला स्वतःच्या कर्मचाऱ्याचे पैसे देणं होत नाहीत. काँग्रेस प्रणित ज्या राज्य सरकारांमध्ये ही अवस्था आहे की त्यांनी जे नको ते सगळ्या त्या सगळ्या फ्रीबीज म्हणजे ज्या सगळ्या योजना आणि पैसे वाटप केलेले आहेत फुकटा फाकटीचे, त्याचा परिणाम असा झाला की प्रत्यक्ष कर्मचाऱ्याला द्यायला पगार नाही. हिमाचल प्रदेश असो किंवा कर्नाटक असो, तेलंगणामधली सुद्धा बोंब आता सुरू झालेली आहे. भाजपच्या सरकारमध्ये काही फार वेगळी गोष्ट काही दिवसानंतर दिसणार नाही हे जर असं चालू राहिलं तर. आत्ता हे समोर जे चित्र दिसतं आहे वाशिम तालुक्यामधल्या मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे, हे काय फक्त तिथलं चित्र नाहीये, सगळ्यांची अवस्था वाईट आहे. इतक्या वर्षांपासून ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी शेतकऱ्यांकडून सेस कर घेतलेला आहे. 8-9% इतका कर शेतकऱ्यांनी माल आणल्याच्या नंतर आणि शेतकऱ्याच्या बिलातून ती कपात केलेली. जेव्हा हा नियम बदलायला लावला, तुम्हाला मी बदमाशपणा अगदी थोडक्यात सांगतो कसा आहे ते. आणि हे जे सगळे स्वतःला म्हणतात ना हमाल महापाड्यांची पुढारी, हे डावे, या सगळ्यांना जे सगळे म्हणजे कष्टकऱ्यांची आम्ही कशी काळजी घेतो, कष्टकऱ्यांची बाजू घेतो, आमचे पक्ष कसे कष्टकऱ्याचे सांगणारे, ह्या सगळ्या हमाल मापाडी संघटना जेव्हा शेतकऱ्यांच्या बिलातून ही वसुली व्हायची, त्यांचा जो कर आहे सगळा मापाई तोलाई सगळ्या हमाल मापाड्यांच्यासाठीचा असलेला, प्रत्यक्ष त्या हमालांनी माल जरी नाही उचलला, शेतकऱ्यांनी स्वतःच्या पाठीवरती आपलं पोतं आणून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये टाकलं तरीही त्याच्याकडून त्याच्या हमालीचे पैसे कापून घेतले गेलेले आहेत. जेव्हा शेतकऱ्याकडून हे पैसे कापून घेतल्या जात होते तेव्हा तो आकडा होता 8% 9% इतका. हे मी तुम्हाला बिलावरती दाखवू शकतो. आणि जेव्हा ह्याच्यावरती आंदोलन झालं, मोठी चर्चा झाली, तेव्हा सरकारने एक बदल केला की हे जे सगळी बिलातून वसुली शेतकऱ्याच्या न करता ज्या व्यापाऱ्यांनी खरेदी केलेलं आहे त्या व्यापाऱ्यांच्या बिलातून ही कट करावी. तेव्हा ह्या सगळ्या बदमाशांनी मिळून कॉम्प्रोमाइज किती टक्क्यावरती करावं? 2 टक्क्यावरती. जेव्हा तुम्हाला शेतकऱ्याकडून पैसे घ्यायचे होते, हे सगळे हमाल मापाडी संघटनेचे नेते, हे सगळे डावे पुरोगामी समाजवादी सगळे बदमाश शेतकऱ्यांकडून पैसे घेत असताना 8% घेत होते. आणि जेव्हा व्यापाऱ्यांनी सांगितलं की 2% आम्ही जास्त देणार नाहीत, कारण की ह्या सगळ्याची काही गरजच नाहीये, ह्यांनी गपचूप कॉम्प्रोमाइज केलं. आता शेतकऱ्याच्या बिलातून जे पैसे कटतात ते शेतकऱ्याच्या बिलातून कटत नाहीत, व्यापाऱ्याच्या बिलातून कटतात, फक्त 2% कटतात. आतापर्यंत सरकारने तर काय लुटायचं ते लुटलंच. आम्ही म्हणतोच की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, किंवा शेतकऱ्याचं मरण हेच सरकारचं धोरण. हमाल मापाडी संघटना, कष्टकरी कामगार यांचे कैवारी म्हणून घेणारे सुद्धा शेतकऱ्याला लुटत होते. आत्ताची ही तुम्हाला मी परिस्थिती सांगतो की हे जे धान्य वाहून गेलेलं आहे, इथंच नाही, सरकारनी त्या ह्याच्या खाली म्हणजे रेशनिंगच्या खाली म्हणून जे धान्य सरकार वसुली करतं, आधी तर लेवी होती, म्हणजे बाजारभाव काही असो आम्ही ठराविक भावानं खरेदी करणार. नंतर MSP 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 की लिगल गॅरंटी म्हणून ज्यांची घुटण्यामध्ये डोके जे बोलतात ना, त्या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं की सरकारने MSP प्रमाणे खरेदी केलं आणि तो खरेदी केलेला माल असा उघड्यावरती जेव्हा पडला तो वाहून गेला. आता तर त्या शेतकऱ्याचा गेलेला आहे. यांच्या गोदामातून धान्य सडलं, धान्य वाहून गेलं, किंवा त्या सगळ्या धान्याचे जेव्हा त्या रेल्वेच्या ह्याच्यावरती जे ते बऱ्या ते लागलेले असतात ते सगळे, आणि तेव्हा पाऊस जर कुठं पडला, अवकाळी पाऊस आला काय, ते उघड्यावरती साठवलेलं आहे, कशात त्याला काही हे नाही, काही नाही, टारपोलिन किंवा झाकायला काही नाही किंवा शेड नाही, अशी अवस्था, कारण की हे सगळं सरकारी आहे. आणि एवढं केल्याच्या नंतर सुद्धा बाजारामध्ये जेव्हा भाव कोसळलेले असतात तेव्हा तुम्ही हे फुकटाफुकटी वाटप करता याची गरज काय आहे? तुम्ही कुठले, मी तर आवाहन करतो, हे जे धान्य आज वाहून गेलेले ना, त्या धान्याचा तुमच्या सगळ्यांना तळतळाट लागणार आहे. आज तुम्ही कुठल्याही गोरगरिबाला ज्याला रेशनिंगवरती धान्य वाटप करतो म्हणता, त्याला सांगितलं की तुला धान्य पाहिजे का पैसा पाहिजे, तर एक सुद्धा माणूस म्हणणार नाही मला धान्य पाहिजे म्हणून. हे तर वाहून गेलं, पण एरवी सुद्धा भाव वाहून गेलेले आहेत ना.
संपूर्ण भारतामध्ये, जगभरातच आहे पण आपण भारताचा विचार करूया, धान्याचे ज्याला आपण म्हणतो गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी याचे भाव कोसळलेले आहेत. पावसानं वाहून जाणं हे तर फक्त डोळ्याला दिसतंय, पण डोळ्याला न दिसणारे बाकीचे हे जे सगळे वाहून जाणारे भाव आहेत ना, या सगळ्यातून तुम्ही हा जो सरकार या शेतमालाचा जो गळा घोटलेला आहे, आता जे सगळे त्या कृषी कायदे वापस घ्या, काले कानून वापस घ्या म्हणून जे रस्त्यावरती बसले होते ना, त्यांना ह्या वाहून जाणाऱ्या पाण्यामध्ये ह्या पिकाबरोबर बुडवा त्यांना, आणि त्यांचं नाक त्यांचं तोंड त्या पाण्यामध्ये बुडवून त्यांना विचारा की तुम्ही मागणी केलेली होती ना हे कायदे माग घ्या म्हणून. ज्या कायद्यानं आपल्या मालाचे व्यापार करण्याचं मुक्त स्वातंत्र्य शेतकऱ्याला दिलेलं होतं, त्या कायद्याचा गळा घोटणारे हे बदमाश आहेत. म्हणजे सरकारी व्यवस्था तर आहेच आहे, प्रश्नच नाही काही, आजचे सत्ताधारी तर आहेच आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, पण कृषी कायद्याच्या विरोधात आंदोलन करणारे जे जे कोणी होते, त्यांचं समर्थन करणारे जे जे बदमाश लिब्रांडू पत्रकार होते, ते सगळे ह्याला जबाबदारी आहेत. आता हे जे धान्य वाहून गेलेले, त्या धान्य वाहून गेलेल्याला आम्ही तातडीनं ही मागणी करतोय की कृषी उत्पन्न बाजार समिती नावाचे कत्तलखाने तातडीनं बंद करा. शेतकऱ्याला त्याच्या मालाच्या विक्रीचं स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटू शकणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.